dhananjay munde साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व.
नगरपालिकेच्या निवडणूक आल्यात आणि त्यासाठी धनुभाऊला कसं बदनाम करावं आणि बीड जिल्ह्यामध्ये वर्चस्व कसं कमी व्हावं म्हणून प्री प्लॅन करून काही असे लोक हातात धरून हा कट रचलेला ही अत्यंत निंदनीय बाब आहे. त्यासाठी सगळी जनता समजदार आहे, ह्या भूलथापाला बळी पडणार नाही असं माझं मत आहे.
तीन चार दिवसापासून जो मनोरुग्ण ज- जरांगे आहे, या जरांगेनं आमचे नेते dhananjay munde यांच्यावरती जे आरोप केलेत ते आरोप केवळ एक मीडिया ट्रायलचा आहे. मी त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही. एक प्रसिद्धीसाठी गेल्या दोन महिन्यापासून त्या, त्या त्याच्याकडे कुठली मीडिया फिरकत नव्हती आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ती एक स्टंट केलेला आहे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की आता तात्काळ त्याचे जर धनुभाऊने स्वतः सांगितलंय माझी नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, तशी जरांगेची पण नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग केली पाहिजे. या राज्यामध्ये जे दूषित वातावरण केलंय त्याला केवळ कारणीभूत जरांगे आहे, त्याच्यावरती बंदी घातली गेली पाहिजे.
निवडणुकीच्या काळात धनंजय मुंडेवर असे आरोप होतात आणि मराठा समाजात धनंजय मुंडे कसे विलन आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न का होतोय? काय वाटतं, काय भूमिका आहे?
नक्कीच आमचे जे नेते आहेत या धनंजय मुंडे हे कुठलंही जातीपातीचं राजकारण कधी यांनी केलं नाही. आजपर्यंत त्यांनी कुठेही जातीपातीचं राजकारण केलं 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 नाही. परंतु एक त्यांचं वेगळं नाव आहे बीड जिल्ह्यामध्ये असं संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांचं जे नाव आहे मुंडे घराण्याचं, हे नाव संपवण्याचं काम या ठिकाणी कटकारस्थान करून चालवलेलं आहे.
संपूर्ण राज्यातील सर्व लोकांना आज या ठिकाणी जे काही चाललंय या विषयावर आज या ठिकाणी संबंध pathadi तालुक्याच्या वतीनं माननीय आपले नेते dhananjay munde साहेब यांच्यावर जे आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी जे केलेले आहेत त्या आरोपाच्या अनुषंगाने आज आम्ही सर्व पाथर्डीकर, सर्व समाजातील सर्व या ठिकाणी आलेली मंडळी साहेबावर जे आरोप त्या ठिकाणी केले आहेत त्या आरोपाच्या अनुषंगाने आज आम्ही साहेबांना या ठिकाणी आमच्या सर्व प्रथम पाथर्डीकराच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही दुग्धाभिषेक या ठिकाणी करणार. थोड्याच वेळात तो कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी संबंध महाराष्ट्रभर ही चर्चा चालू आहे का हे नेमकं काय होतंय, कशामुळं होतंय, काय चाललंय दोन तीन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये. सबंध लोक या विषयावर वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी चर्चा करीत आहेत. पण चर्चा करत असताना मी एवढंच सांगतो का आज आमचे नेते विष्णू पंतांनी या ठिकाणी सांगितलं, महादेव भैयांनी सांगितलं, अनेक लोक त्या ठिकाणी सांगतायत का हे खरं काय खोटं काय आणि हे चाललंय नेमकं कशामुळं, हे चाललंय कशामुळं हे सर्व लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे. का गेली दोन महिन्यापासून हा जरांगे आंतरवालीत माशा मारीत बसला होता, त्याला कोणी विचारत नव्हतं, त्याला कोणी टी व्हीचं त्या ठिकाणी एखादा चॅनलवाला सुद्धा त्या ठिकाणी जात नव्हतं, कारण दोन महिन्यापासून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी आंदोलनं चालू होती.
विदर्भामध्ये बच्चू कडू साहेबांचं आंदोलन चालू होतं, अनेक ठिकाणी वेगवेगळे आंदोलन चालू होते. मग हा मागं पडला होता सांदीला. मग सांदीला पडलेल्या माणसाला जर पुढं यायचं परत, कारण चॅनलवाला तिकडे काय अंतरवालीत फिराना, तिथं बसल्या बसल्या फक्त माशासारखा हानीत होता, म्हणून हा त्यांनी एक केलेला स्टंट आहे, हा मीडियाचा एक स्टंट आहे असं मला या निमित्ताने म्हणायचं. मग स्टंट करीत असताना महाराष्ट्रात फक्त त्याला कोणीच दिसत नाही. महाराष्ट्रात फक्त त्याला बीड जिल्ह्यातील, मराठवाड्यातील फक्त आमचे नेते dhananjay munde साहेबावर खालच्या भाषेत जाऊन टीका करायची. तुम्ही जर पाहिली असेल त्याची भाषा कशी आहे. अनेक नेत्याला, महाराष्ट्रातील मोठमोठ्या नेत्याला ज्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष आपलं राजकीय जीवन, सामाजिक जीवन या राज्यासाठी, या देशासाठी त्यांनी घातलेलं आहे, त्यांच्यावर पण एकदम खालच्या पातळीची टीका हा माणूस करतोय. टीका करत असताना तुम्ही पाहिले माननीय मुख्यमंत्र्याच्या पार कुठं कुठं त्यांनी टीका केली. मुख्यमंत्र्याची, माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे पार शेवटपर्यंत कुठं बोललाय सगळ्या जनतेने पाहिलं. अजितदादावर त्या ठिकाणी बोलले, शरद पवार साहेबावर बोलतोय, ध धनंजय आपल्या त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबाची तर विचारायची सोय नाही, आणि आमच्या मुंडे साहेबावर, पंकजा ताईवर अनेक ठिकाणी त्या ठिकाणी वेगवेगळ्या खालच्या पातळीवर हा माणूस बोललाय. बोलत असताना या माणसाची पातळी तुम्ही त्या ठिकाणी पहा, अतिशय गलिच्छ शब्द आहेत. मग मला नेमकं आज या माध्यमाच्या द्वारे मी विनंती करतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो का या जरांगेनं इथून पाठीमागच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक नेत्यावर हल्ले त्या ठिकाणी घडवून आणलेले आहेत, त्याचा कधी तुम्ही खात्याच्या मार्फत तपास केलाय का? त्या ठिकाणी हाके साहेबावर हल्ला केला, त्या ठिकाणी वाघमारे साहेबावर हल्ला केला, अनेक ते करवीर नावाच्या माणसावर हल्ला केला, अनेक त्या ठिकाणी मुंबईत जाऊन धुडगूस घातला, नागपुरात जाऊन धुडगूस घातला, अनेक ठिकाणी ह्या माणसाने धुडगूस घातला. मग मला मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची का या लोकांनी जर या जरांगेने एवढं फूस लावून जर एवढे हल्ले केले असेल तर तुम्ही त्याच्या विरोधात काय कारवाई केली हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं, अशी मी सर्वांच्या वतीनं आणि मीडियाच्या द्वारे हे जर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पाहिलं तर या विषयाकडे सुद्धा लक्ष देऊन गांभीर्यपूर्वक त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल जरांगेवर झाला पाहिजे. या लोकांवर जे हल्ले झालेत याचा मास्टर माइंड हा मनोज जरांगे आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
नाही, मनोज जरांगेंनी जे आरोप केले ते आरोप नेमकं कशामुळे केलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय भूमिका आहे तुमची?
राजकीय स्टंट, मीडियाची स्टंटबाजी करायची, त्याला कोणी विचारत नव्हतं, माश्या पडल्या होत्या त्याच्यावर, म्हणून त्यांनी तो आरोप केलेला आहे.
नाही, नाही, अजित पवारांच्या अजित अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा एक जमीन घोटाळा बाहेर निघाला आणि जे डॉक्टर संपदा मुंडेचं प्रकरण होतं तर ते
तो राजकीय विषय आहे, त्याचा काही विषय नाही. मला एवढंच सांग सांगायचं आहे का जी मनोज जरांगेने जी भाषा वापरलेली आहे, जी वेगळी भाषा मुंडे साहेबावर वापरलेली आहे का त्या ठिकाणी तुमचं बीज सुद्धा ठेवणार नाही. मनोज जरांगेला या मीडियाच्याद्वारे मी पण सांगतो, जर आमच्या मुंडे साहेबाच्या केसाला जरी हात लागला तरी तुमचं सुद्धा बीज ठेवणार नाही या मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो, हे तुम्ही लक्षात ठेवा.
राज्याचे गृह राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ह्या सर्व भूमिकेबाबत अ, स्पष्टीकरण देताना दिसत नाही मीडिया.
तर राजकीय विषय जे चाललंय सर्व जाणकार मंडळीला त्या ठिकाणी माहीत, पण अतिशय चुकीचं या ठिकाणी चाललेलं आहे. कुठंतरी राजकारणाचे जो डाव आहे हा एक मोठं षडयंत्र आहे, ते लवकरच त्या ठिकाणी बाहेर पडेल असं मला वाटतं.
निवडणुकीच्या निवडणुकीच्या तोंडावरच धनंजय मुंडेवर आरोप केले जातात असं कायम बोललं जातं, याच्यात किती तथ्य आहे?
हे मोठं राजकीय षडयंत्र आहे, त्या ठिकाणी लवकरच साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे का माझी नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, या सर्व पोलिसाच्या तपासून या सर्व गोष्टी निश्चित बाहेर येतील.
मीडिया मीडिया ट्रायल चालवलं जाते असं वाटत नाही का धनंजय मुंडेला टार्गेट करून परत परत?
शंभर टक्के मीडिया ट्रायल आता साध्या सा लहान मुलांना सुद्धा कळतंय, एक वर्षापासून मीडिया ट्रायल चालू आहे, चोवीस घंटे चालू आहे. जिथं काही तथ्य नाही ते आरोपात सारखं मीडिया, सगळ्या मीडिया तिथंच धावतायत, दुसरीकडे काही विषयच नाही.